नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर ठळक बातम्यांवर.
जगज्ज्योती बसवेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त शहरात उत्साह. श्री बसवेश्वर महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास सर्वपक्षीय नेत्यांनी केले अभिवादन. अक्षय्य तृतीयेच्या शुभमुहूर्तावर ग्राहकांनी केली सोन्यासह वाहन खरेदी. शुभमुहूर्त साधून रेल्वे वनविहारात रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी वृक्षारोपण करत आयोजिला स्तुत्य उपक्रम. बेकायदेशीर बांधकाम परवाना प्रकरणी ऐतिहासिक कारवाई. नाईकवाडी खानापुरे यांच्यावर 1 लाख दंडासह सक्तीच्या सेवानिवृत्ती, तर निलंबित घाटे यांना केले सेवानिवृत्त. उजनी धरणातून सोलापूरकरांसाठी सोडले 5 TMC पाणी. शहरात सरसकट 5 दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचे पालिका प्रशासनाने केले नियोजन. आणि 50,000ची लाच स्वीकारणारा पोलीस नाईक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. आरोपी न दाखवण्यासाठी मागितली होती 1 लाखाची लाच.
बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. हिंदू धर्मातील 3.5 शुभमुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त असणाऱ्या अक्षय्य तृतीयेच्या पार्श्वभूमीवर सराफ पेढ्यांवर सोने खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी दिसून आली. यावेळी विविध दागिन्यांना महिला ग्राहकांमधून मागणी होती.
सनातन वैदिक हिंदू धर्मातील 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक असणाऱ्या अक्षय तृतीयेनिमित्त शहरात उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण दिसून आले. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने खरेदी केली जाते. या दिवशी केलेली सोन्याची खरेदी ही कधीही क्षय अर्थात संपत नाही असे प्रचलित आहे. त्या अनुषंगाने सोलापूर शहरातील प्रमुख सराफा बाजारामध्ये सोने खरेदीसाठी अबालवृद्ध तसेच महिला ग्राहकांची वर्दळ दिसून आली. 24 कॅरेट सोन्याचा दर हा 72,000 प्रति तोळा तर 22 कॅरेट सोन्याचा दर हा 68,500 रुपये इतका होता. दरम्यान महिला ग्राहकांचा कल हा मिनी गंठन, कर्णफुले असे दागिने घेण्याकडे दिसून आला. एकंदर अक्षय तृतीयेनिमित्त शहरातील सराफ बाजारपेठेमध्ये ग्राहकांची सोने खरेदीसाठी रेलचेल दिसून आली.
3.5 शुभमुहूर्तांपैकी एक असणाऱ्या अक्षय्य तृतीयेनिमित्त शहरातील विविध शोरूममध्ये दुचाकी वाहन खरेदी करण्यासाठी ग्राहकांची वर्दळ दिसून आली.
हिंदू धर्मातील 3.5 शुभमुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त असणाऱ्या अक्षय तृतीय निमित्तचा मुहूर्त साधून ग्राहकांनी शहरातील विविध शोरूममध्ये वाहन खरेदी करण्यासाठी गर्दी केली. दरम्यान शहरातील होंडा कंपनीच्या दुचाकी शोरूममध्ये दुचाकी वाहन पाहण्यात ग्राहक व्यस्त असल्याचे चित्र यावेळी दिसून आले. अक्षय तृतीया हा एक 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. त्याच पार्श्वभूमीवर सोने, वाहन आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी ग्राहकांची बाजारपेठेत रेलचेल दिसून आली. जरी दुचाकीचे दर वाढले असले तरीही ग्राहकांनी दुचाकी वाहन घेणे पसंत केले.
वृक्षारोपण करून आणि पाणी देऊन अक्षय्य तृतीयेचा सण मोठ्या उत्साहात छत्रपती संभाजी तलाव जवळील रेल्वे वनविहार इथे मंडल रेल्वे प्रबंधक यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला.
विजापूर रोड येथील रेल्वे वनविहार येथे सोलापूर मंडल रेल प्रबंधक नीरज कुमार दोहरे यांच्या हस्ते वृक्षांची पूजा करून अक्षय तृतीया सण झाडांसोबत साजरा करण्यात आला. यावेळी आगीमुळे प्रभावित झाडांना पालवी फुटून पुन्हा बहरल्याचे पाहून आनंद व्यक्त केला. यावेळी सीताफळ, बांबू, कारंज अशी नवीन रोपटी लावण्यात आली. त्याचबरोबर पक्ष्यांसाठी रुक्मिणी कदम यांनी जवळपास 100 जलकुंडांचे झाडांवर पाण्याची सोय सुद्धा केली. यावेळी नीरज दोहरे यांनी या स्तुत्य सेवेत नियमित सहभागी असलेल्या प्रत्येकाचे कौतुक करून प्रत्येकाला आवाहन केले की एक पाणी बॉटल एक झाड ही संकल्पना प्रखरतेने सर्वत्र वापरात यावी यासाठी पुढाकार घ्यावा. त्यांनी पर्यावरणासाठी लागणारी सर्व मदत करण्याचे आश्वासन दिले. त्याचप्रमाणे शिवाजी कदम तसेच नूतन वरिष्ठ मंडल संरक्षा अधिकारी रामचंद्रन आणि इतर वरिष्ठांनी मार्गदर्शन करताना आपण सर्वांनी वेळोवेळी या झाडांना पाणी देऊन संगोपन करणे गरजेचे आहे, यामध्ये प्रत्येकाचे योगदान जरुरीचे आहे असे आवाहन केले. यावेळी पर्यावरणप्रेमी नागरिक तसेच रेल्वेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
उजनी धरणातून सोलापूरकरांसाठी 5 TMC पाणी सोडण्यात आले असून रविवारपासून शहरात सरसकट 5 दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येणार असल्याची माहिती महापालिका सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली.
सोलापूर शहराला रविवारपासून सरसकट 5 दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात येणार आहे अशी माहिती महापालिका सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली आहे. सोलापूर शहरात तापमानात वाढ होत आहे. त्याचबरोबर उजनी जलाशयातील पाणी पातळी ही वरचेवर घटत आहे. उजनी जलाशयातून सोलापूर शहराला पाणी पुरवठा होतो. यापूर्वी पाणी पातळी घटल्याने दुबार पंपिंगची यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. गुरुवारी उजनीतील पाणी पातळी वजा 43% होती. साधारणतः वजा 52% पाणी पातळी झाल्यानंतर तिबार पंपिंगची यंत्रणा सुरू करावी लागते. या तिबार पंपिंगसाठी आवश्यक साधन सामग्री सज्ज ठेवण्यात आली आहे. दरम्यान उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी सोडण्यात येत असलेले पाणी 20 जुलै 2024 पर्यंत पुरवावे लागणार आहे. त्यामुळे उपलब्ध पाणी काटकसरीने वापरणे गरजेचे आहे. त्यासाठी सोलापूर शहराला रविवार दिनांक 12 मे 2024 पासून सरसकट सर्व भागांमध्ये 5 दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येणार आहे.
नागरिकांनी पाण्याचा काटकसरीने वापर करावा, पाण्याचा अपव्यय टाळावा, महापालिका प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी केले आहे. दरम्यान उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी शुक्रवार दिनांक 10 मे 2024 रोजी पाणी सोडण्यात आले आहे. हे पाणी 20 मे 2024 दरम्यान पोहोचणार आहे. हे पाणी सोलापूर शहरासाठी 20 जुलैपर्यंत पुरवावे लागणार आहे. त्यासाठी महापालिका प्रशासनाकडून आतापासूनच नियोजन करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले आहे.
बेकायदेशीर बांधकाम परवाना प्रकरणी ऐतिहासिक कारवाई करण्यात आली असून नाईकवाडी खानापुरे यांच्यावर 1 लाख दंडासह सक्तीच्या सेवानिवृत्तीची कारवाई झाली आहे.
महापालिका नगररचना विभागाकडे कार्यरत नसताना नगररचना विभागाला डावलून बांधकाम परवानग्या देण्याची चक्क समांतर बेकायदेशीर व्यवस्था निर्माण केल्याच्या धक्कादायक प्रकरणी संबंधित चौघा कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. यातील निलंबित तत्कालीन सहाय्यक अभियंता तथा विभागीय अधिकारी झेड नाईकवाडी, तत्कालीन आवेक्षक श्रीकांत बसण्णा खानापुरे यांना 1 लाख रुपयांचा दंड आणि सक्तीची सेवानिवृत्तीची कारवाई करण्यात आली आहे. इतिहासात प्रथमच एवढा मोठा दंड आकारण्यात आला आहे. त्यामुळे महापालिका प्रशासनात मोठी खळबळ उडाली आहे. सोलापूर महानगरपालिकेची प्रतिमा मलिन करणाऱ्या या गंभीर प्रकरणामुळे महापालिका वर्तुळासह शहरात एकच खळबळ उडाली होती. सिनेमालाही लाजवेल अशा प्रकारे ही काळी समांतर यंत्रणा राजरोसपणे कार्यरत होती. हा गंभीर प्रकार चालू असताना वरिष्ठ अधिकारी आणि प्रशासन गाफील राहिले. ही गंभीर आणि अनाकलनीय बाब आहे. एका तक्रारदारामुळे हा प्रकार उघडकीस आला होता. या प्रकरणी चौकशी अधिकारी के.पी. देशमुख यांच्याकडून चौकशी पूर्ण करण्यात आली. या प्रकरणात गांभीर्याने लक्ष देत महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी या प्रकरणी महापालिकेचे तत्कालीन सहाय्यक अभियंता तथा विभागीय अधिकारी झोन क्रमांक 8 झेडे नाईकवाडी, तत्कालीन अवेक्षक श्रीकांत बसण्णा खानापुरे, नगर अभियंता कार्यालयीन तत्कालीन आवेक्षक शिवशंकर बळवंत घाटे आणि कामगार कल्याण जनसंपर्क कार्यालयातील तत्कालीन वरिष्ठ श्रेणी लिपिक आनंद क्षीरसागर या चौघा जणांवर निलंबनाची कारवाई केली होती. दरम्यान या प्रकरणी चौघांना अनुक्रमे 4 नोटिसा बजावण्यात आल्या. त्यानंतर त्यांनी 90 दिवसात नोटिसांना उत्तर दिले. आरोप मान्य केला नाही. त्यामुळे या प्रकरणी विभागीय चौकशी करण्यात आली. महापालिका बांधकाम विभागाच्या उपअभियंता सारिका अकुलवार या पत्र सादरकर्त्या आहेत. या प्रकरणी चौकशी पूर्ण होऊन अहवाल सादर झाला. अखेर या धक्कादायक प्रकरणी महापालिका आयुक्तांनी ऐतिहासिक अशी कडक कारवाई केली आहे.
जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त अश्वारूढ पुतळ्यास महापालिकेच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने पूज्य महात्मा बसवेश्वर यांच्या जयंती दिनानिमित्त कौंतम चौक येथील पूज्य महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्यास आणि काउन्सिल हॉल येथील महापौर यांच्या कार्यालयात पूज्य महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेस महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, सुदीप चाकोते, जगदीश पाटील, सुधीर खरटमल, केदारनाथ गोटे, संजय सावळगी बिद्री, अशोक बिराजदार, शशी शिरसट, सचिन कांबळे, प्रभुलिंग पुजारी, अन्नपूर्णा हिरेमठ, मल्लीनाथ हुंजे, भास्कर सामलेटी आदी मान्यवर उपस्थित होते.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त बसवेश्वर महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करण्यात आले.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त कोंतम चौक येथील महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. माजी आमदार विश्वनाथ चाकोते, महाराष्ट्र प्रदेश यंग ब्रिगेड अध्यक्ष सुदीप चाकोते, नगरसेवक विनोद भोसले, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, सुनील रसाळे, अंबादास गुत्तीकोंडा, तिरुपती परकीपंडला, आप्पासाहेब बगले, अनिल मस्के, शिवशंकर अंजनाळकर, मल्लीनाथ सोलापुरे, संजय गायकवाड, नूर अहमद नालवार, लखन गायकवाड, सायमन गट्टू, नागेश मेहत्रे, मोहसिन फुलारी, श्रीकांत दासरी, शोभा बोबे, करीमुनिस्सा बागवान, धीरज खंदारे, नीता बनसोडे, देवेंद्र सैनसाखळे, आप्पा सलगर, अभिलाष अच्चुगटला यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
जगतज्योती महात्मा श्री बसवेश्वर महाराज यांना भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने अभिवादन करण्यात आले.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने पूज्य महात्मा बसवेश्वर यांच्या जयंती दिनानिमित्त कौंतम चौक येथील पूज्य महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्यास आणि काउन्सिल हॉल येथील महापौर यांच्या कार्यालयात पूज्य महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेस महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, सुदीप चाकोते, जगदीश पाटील, सुधीर खरटमल, केदारनाथ गोटे, संजय सावळगी बिद्री, अशोक बिराजदार, शशी शिरसट, सचिन कांबळे, प्रभुलिंग पुजारी, अन्नपूर्णा हिरेमठ, मल्लीनाथ हुंजे, भास्कर सामलेटी आदी मान्यवर उपस्थित होते.
50,000ची लाच स्वीकारणाऱ्या पोलीस नाईकला अँटी करप्शनने रंगेहात पकडले आहे.
मोटरसायकलच्या गुन्ह्यात तक्रारदार यांना आरोपी न दाखवण्यासाठी पंढरपूर शहर पोलीस नाईक यांनी 1 लाखांची लाच मागून तडजोडीने 50,000 रुपये स्वीकारल्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्या पोलिसांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. वैजनाथ संदीपान कुंभार, वय 52, पद पोलीस नाईक, बक्कल नंबर 380, नेमणूक पंढरपूर शहर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण, राहणार अथर्व बिल्डिंग, ब्लॉक नंबर 207, पुजारी सिटी, इसबावी, पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर असे पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. पंढरपूर शहर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण भारतीय दंडविधान संहिता 1860 चे कलम 279, 337, 338 व मोटर वाहन अधिनियम 1988 चे कलम 134A, 134B, 177, 184 प्रमाणे अज्ञात वाहनाविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यात तक्रारदार यांची मोटरसायकल न दाखवण्यासाठी तसेच सदर गुन्ह्यात तक्रारदार यांना आरोपी न करण्यासाठी यातील लोकसेवक वैजनाथ संदीपान कुंभार यांनी तक्रारदार यांच्याकडे 1 लाख रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 50,000 रुपये लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य करून सदरची लाच रक्कम स्वतः स्वीकारली. वरून रंगेहात त्यांना पकडण्यात आले. सदरची कारवाई उमाकांत महाडिक, पोलीस निरीक्षक, एसीबी सोलापूर, पोलीस अंमलदार police head constable Atul Ghadge, police head constable Salim Mulla, police Naik Swamirao Jadhav, चालक पोलीस कॉन्स्टेबल श्याम सुरवसे, सर्व नेमणूक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर यांनी यशस्वीरित्या पार पाडली.
समतानायक महात्मा बसवेश्वर यांची जयंती शुक्रवार दिनांक 10 मे रोजी निलंगा येथे विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली.
समतानायक महात्मा बसवेश्वर यांची जयंती शुक्रवार दिनांक 10 मे रोजी निलंगा येथे विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. महात्मा बसवेश्वर वाचनालय, बसवेश्वर नगर येथे महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेचे पूजन करून षटस्थल ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी वैशाली भनाळे, संगीता गडबंती, कमलबाई भुसनुरे, सुमनताई डांगे, महानंदा बिराजदार यांनी बसव प्रार्थना, बसवगीत व षटस्थल ध्वजगीताचे गायन केले. त्यानंतर बसवेश्वर नगर येथून शहरातील जिजाऊ चौक, दाबकावेस, अशोकनगर पेठ, बसवेश्वर चौक, आनंदमुनी चौक, आंबेडकर पार्क, शिवाजी चौक मार्गे निलंगा एसटी आगारात मोटरसायकल रॅलीचा समारोप करण्यात आला. शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. अशोकनगर निलंगा येथे मठाधिपती संगन बसव महास्वामी यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. बसवेश्वर मंदिर पेठ येथे सामूहिक इष्टलिंग पूजा, बसव प्रार्थना घेण्यात आली. निलंगा एसटी आगारात सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने बसव जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आगार प्रमुख अनिल बिडवे, लेखा अधिकारी संतोष बिडवे, वाहतूक निरीक्षक सिद्धेश्वर रासुरे, AWS Machhindra कोळी आदींसह बसवप्रेमी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. डॉक्टर अरविंद भातांबरे, डॉक्टर मन्मथ गताटे, सोमनाथ आगरे या आदींची भाषणे झाली. याप्रसंगी निलंगा आगाराला 2 कोटी रुपये नफा झाल्याबद्दल आगार प्रमुख अनिल बिडवे व इतर अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
हजरत खाजा शमशुद्दीन गाजी वेलफेअर सोसायटी धाराशिवच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले.
हजरत खाजा शमशुद्दीन गाझी रेह वेलफेअर सोसायटी उस्मानाबादच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळ्याचे 16 वर्षांपासून आयोजन केले जात आहे. रविवार दिनांक 9 मे रोजी सायंकाळी हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाजी दर्गा मैदानात विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला.
51 शादियांच्या माध्यमातून 23 जोडप्यांनी बांधल्या रेशीम गाठी. सोसायटीचे अध्यक्ष हाजी नादिरुल्ला हुसैनी सर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व सर्व सन्माननीय सदस्य, मौलाना, डॉक्टर्स, इंजिनियर, सामाजिक कार्यकर्ते व वऱ्हाडी मंडळी यांच्या उपस्थितीत हा विवाह सोहळा थाटामाटात संपन्न झाला. या विवाह सोहळ्यातील जोडप्यांना 50,000 रुपयांपर्यंत संसार उपयोगी साहित्य गेल्या 16 वर्षांपासून प्रदान केले जाते. तसेच सर्व वऱ्हाडी मंडळीस स्त्री पुरुषांस स्वतंत्र भोजन व्यवस्था केली जाते. यासाठी बाबा मुजावर, शेख गयासुद्दीन, शेख अयूब व इतर मान्यवर तसेच स्वयंसेवक, काझी, शिक्षक, समाज बांधव उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन शिस्तीत कार्यक्रम पार पाडण्यासाठी परिश्रम घेतात. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष हाजी नादिरुल्लाह हुसेनी यांनी सोसायटी सन 2009 पासून कार्यरत असून संस्थेमार्फत आजतागायत 624 विवाह संपन्न केल्याचे जाहीर केले. सोसायटीच्या वतीने समाजातील गरजू मुलांच्या उच्च शिक्षणासाठी मदत केल्याचे विशद केले. आतापर्यंत 150 मुलांनी उच्च शिक्षण पूर्ण केले असून त्याचा सर्व खर्च सोसायटीमार्फत केल्याचे स्पष्ट केले. चालू वर्षातही अनेक मुले उच्च शिक्षण घेत असून त्यांचा सर्व खर्च सोसायटी करणार असल्याचे सांगितले. तसेच सोसायटी आरोग्य क्षेत्रातही कार्यरत असून कोविड काळात रुग्णांची गरज लक्षात घेऊन एक अँब्युलन्स रुग्णसेवेसाठी सुरू करण्यात आली व ती विना मोबदला सुरू आहे. रमजानच्या काळात गरजूंना धान्य किट वाटण्याचे कार्यही संस्था करते. यापुढेही समाजाच्या गरजा लक्षात घेऊन पुढे कार्य करत राहू असा मानस असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेख शागीर सर यांनी केले.
ढोकी पोलिसांनी मोठी कारवाई करत कारसह तब्बल 7 लाख रुपयांची अवैध विदेशी दारू जप्त केली आहे.
ढोकी पोलिसांची मोठी कारवाई, कारसह तब्बल 7 लाख रुपयांची अवैध विदेशी दारू जप्त करण्यात आली आहे. गुप्त खबऱ्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे बुधवार दिनांक 8 मे रोजी रात्री 11:15च्या सुमारास कळंब ढोकी रोडवरून अवैध विक्री करण्यासाठी सिल्व्हर कलरची लिनिया कार क्रमांक MH 02 BJ 4948 या कारमधून अवैध विदेशी दारू विनापरवाना बेकायदेशीररित्या विक्री करण्यासाठी जात असल्याची माहिती ढोकी पोलिसांना मिळाली. धाराशिवचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, कळंब उपविभागीय पोलीस अधिकारी संजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष तिगोटे यांच्या पथकाने ढोकी पेट्रोल पंप चौकात सापळा रचून तपासणी केली असता कार MH 02 BJ 4948 या क्रमांकाच्या गाडीत विनापरवाना व बेकायदेशीररित्या अवैध विक्री करण्यासाठी चालक दीपक विठ्ठल नाईकवाडी, वय 32, राहणार तेर हे रॉयल स्टॅग 470 नग, मॅकडोवेल नंबर 1 रम 38 नग, मॅकडोवेल ओरिजिनल 225 नग, इम्पेरियल ब्ल्यू 230, रॉयल ग्रीन 134 नग, रॉयल चॅलेंज 135 नग, ओक्षमित 80 नग, ग्रँड मास्टर वोडका 40 नग, मॅजिक मोमेंट्स 40 नग, ऑफिसर चॉईस ब्ल्यू 40 नग, सिग्नेचर 10 नग, ब्लेंडर्स प्राईड 10 नग, रॉयल स्टॅग 5 नग, मॅकडोवेल नंबर 1 ओरिजिनल 11 नग, इम्पेरियल ब्ल्यू 40 नग व एक लिनिया कार क्रमांक MH 02 BJ 4948 हा 6,98,410 रुपये किमतीचा मुद्देमाल घेऊन जात असताना ताब्यात घेऊन त्याच्यावर महाराष्ट्र अवैध दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. अशी अवैध दारू विक्री करण्यासाठी पाठबळ कोण देते, तो मास्टरमाइंड कोण आहे याचा तपास लावून त्याच्यावर कडक कारवाई करून त्याचा परवाना रद्द करण्यात यावा अशी नागरिकांमधून मागणी होत आहे. सदरची कामगिरी ढोकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष तिकोटे, पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ सातपुते, उत्तरेश्वर गुंड, श्रीमंत क्षीरसागर, श्रीधर नांदे यांच्या पथकाने केली.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीसाठी उभ्या असलेल्या उमेदवारांनी बुधवारी वेरूळ येथे श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराजांची भेट घेऊन जय बाबाजी भक्त परिवाराचा पाठिंबा मिळावा अशी विनंती केली.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीसाठी उभा असलेल्या उमेदवारांनी बुधवारी वेरूळ येथे श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराजांची भेट घेऊन जय बाबाजी भक्त परिवाराचा पाठिंबा मिळावा अशी विनंती केली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जय बाबाजी भक्त परिवाराची राजकीय दृष्ट्या निर्णय घेण्यासंदर्भात महत्वाची मीटिंग बुधवारी आयोजित केली होती. या निमित्ताने श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांची श्री क्षेत्र वेरूळ येथे उपस्थिती होती. या दरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उमेदवार संदीपान भुमरे, विद्यमान खासदार इम्तियाज जलील, अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत, अपक्ष उमेदवार जे.के. जाधव, अपक्ष उमेदवार संजय भास्कर शिरसाट व शिर्डी मतदारसंघातील अपक्ष उमेदवार भारत संभाजी भोसले या सर्वांनी बाबाजींचे आशीर्वाद घेतले. बुधवारी झालेल्या बैठकीत 7 मतदारसंघांमध्ये पाठिंबा देण्यासंदर्भाचे निर्णय अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर 10 तारखेला घेण्यात येणार असून तो निर्णय सर्व प्रसिद्धी माध्यमांना अधिकृतपणे कळवण्यात येईल. आज कोणत्याही उमेदवारासंदर्भात पाठिंब्याचा निर्णय झालेला नाही असे जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने राजकीय समितीचे प्रमुख राजेंद्र पवार यांनी कळवले असून या भेटीदरम्यान जिल्हा संपर्क सेवक शेखनाथ दादा होळकर, जनार्दन अण्णा रिठे, राजाभाऊ पानगव्हाणे, राजू चव्हाण, कौराजी पाटील, श्रीकांत दादा बोडके, रमेश सागजकर, संदीप मोडके, कैलास पाटील कुराडे यांच्यासह असंख्य जय बाबाजी भक्त परिवार उपस्थित होते.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर.
जगज्ज्योती बसवेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त शहरात उत्साह. श्री बसवेश्वर महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास सर्वपक्षीय नेत्यांनी केले अभिवादन. अक्षय्य तृतीयेच्या शुभमुहूर्तावर ग्राहकांनी केली सोन्यासह वाहन खरेदी. शुभमुहूर्त साधून रेल्वे वनविहारात रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी वृक्षारोपण करत आयोजिला स्तुत्य उपक्रम. बेकायदेशीर बांधकाम परवाना प्रकरणी ऐतिहासिक कारवाई. नाईकवाडी खानापुरे यांच्यावर 1 लाख दंडासह सक्तीच्या सेवानिवृत्ती, तर निलंबित घाटे यांना केले सेवानिवृत्त.
उजनी धरणातून सोलापूरकरांसाठी सोडले 5 TMC पाणी. शहरात सरसकट 5 दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचे पालिका प्रशासनाने केले नियोजन. आणि 50,000ची लाच स्वीकारणारा पोलीस नाईक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. आरोपी न दाखवण्यासाठी मागितली होती 1 लाखाची लाच.
या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींचा आढावा घेत रहा आणि पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.